नमस्कार मित्रांनो, अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी मराठीसह हिंदी कलाविश्वात वास्तव्य, वजूद, यशवंत, प्राण जाये पर शान ना जाये, माय फ्रेंड गणेश या चित्रपटात देखील काम केले आहे. मकरंद अनासपुरे यांनी डॅम्बिस या चित्रपटाचे पटकथा लेखन, दिग्दर्शन व निर्मिती देखील केली आहे. मकरंद अनासपुरे यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. प्रत्येक मराठी माणूस त्यांना ओळखतो. बऱ्याच लोकांना माहीत नाही की मकरंद अनासपुरे यांची पत्नी शिल्पा अनासपुरे देखील अभिनेत्री आहेत. मात्र सध्या त्या इंडस्ट्रीपासून गायब आहे. मकरंद अनासपुरे आणि शिल्पा यांचे लव्ह मॅरेज आहे. शिल्पा मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटातून काम केले आहे. 2000 साली जाऊबाई जोरात या नाटकात काम करत असताना पहिल्यांदा शिल्पा आणि मकरंद यांची भेट झाली होती. याच काळात मकरंद आणि शिल्पा यांच्यामध्ये प्रेमाची सुरुवात झाली. शिल्पा यांचा होकार मिळताच दोघांनी त्यांच्या घरी याबद्दल सांगितले. विशेष म्हणजे दोघांचे हे आंतरजातीय विवाह आहे. सुरुवातीला मकरंद यांच्याकडे राहायला घर देखील नव्हते. मकरंद शिल्पा यांना मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते त्यांच्या वडिलांशी बोलले. सगळे बोलणे झाल्यानंतर शिल्पा यांचे वडील आपल्याच मुलीला म्हणाले, शिल्पा, मुलगा खूप छान आहे. तो तुला खूप सांभाळून घेईल. तू त्याला सांभाळून घेऊ शकणार नाहीस. फार फार तू 2 महिने त्याच्यासोबत राहशील, नंतर तू परत येशील. मात्र त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. 30 नोव्हेंबर 2001 रोजी औरंगाबादमध्ये दोघांचे लग्न झाले. लग्न झाल्यावर मकरंद यांनी ठाण्यातील वर्तक नगरमधील एक खोली भाड्याने घेतली. आई वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर छोट्याशा खोलीत राहायला गेली. नंतर त्यांनी स्वतःचे घर घेतले. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटात मकरंद अनासपुरे यांच्यासोबत काम केले. एक दोन नव्हे तर तब्बल 5 चित्रपटात ते एकत्र झळकले आहेत. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुंबरान, गोष्ट छोटी डोंगरा एवढी या चित्रपटात त्यांनी एकत्र काम केली आहेत. मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर चालवत असलेल्या नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. मकरंद आणि शिल्पा अनासपुरे यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर मित्रांनो, मकरंद अनासपुरे यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.